हॅलो गाईज, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या लाँग व्हिडिओमध्ये. आपला हा पहिलाच लाँग व्हिडिओ आहे, त्यामुळे याला भरपूर असं प्रेम द्या. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर पण करा. आणि आम्ही चाललो आहे धुळ्याला. धुळ्याला एवढं ऊन पडलेलं आहे, तिथे गेल्या गेल्या आम्हाला एवढं गरम व्हायला लागलं की आम्ही आधी सगळ्यात बर्फाचा गोळा खाल्ला आणि त्यानंतर शॉपिंग करायला गेलो. तर बड्डेचा व्लॉग आहे हे तुम्हाला थंबनेलवरून कळालं असेल. त्यानंतर आम्ही ड्रेस वगैरे घेतला आणि घरी आलो शॉपिंग करून. घरी आल्यानंतर केक कटिंग केला सगळ्यांनी मिळून. आणि आम्हाला एवढा उशीर होत होता की यांनी आणलेला नवीन ड्रेससुद्धा घातला नाही. ते म्हटलं की ठीक आहे, आता पुण्याला बड्डे सेलिब्रेशन करू आपण, तिकडेच नवीन ड्रेस घालू. आणि मग आम्ही सगळे मिळून बघा, स्वरा, सिद्धू, गुरु सगळे मिळून बड्डे सेलिब्रेशन केला. माझे काकाचे मुलं, वहिनी, काकू सगळे आलेले होते. आणि सगळे आल्यानंतर खूप मजा येते, हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. सगळ्यांच्या चेहऱ्यावर किती गोड असं हसू आहे. मस्ती मजा करत आम्ही बड्डे सेलिब्रेशन केला. आणि यांनी बघा कसा केकवर हमला केला गुरु आणि सिद्धूने. त्यानंतर सगळ्यांनी यांचं ऑप्शन केलं, वहिनी, मम्मी, काकू सगळे मिळून ऑप्शन करून घेतलं. आणि मग आम्ही सगळ्यांसोबत काही फोटो क्लिक केले आणि खूप घाई होती तरी पण फोटो खूप छान आलेत, तुम्ही बघू शकतात. तसं तर सगळ्यांची इच्छा होती की आम्ही यांच्या बड्डेपर्यंत इथे थांबावं. यांचा बड्डे आम्ही 4 तारखेला सेलिब्रेशन करतो आहे, म्हणजे 3 दिवस अगोदरच. यांचा बड्डे 7 तारखेला आहे, पण आम्हाला एवढं 3-4 दिवस तिथे थांबणं शक्य नव्हतं, कारण यांचं काम इकडे चालू होती. तर साईट अपूर्ण सोडून ह्या माझ्यासोबत माझ्या बहिणीच्या लग्नाला आले होते तिकडे. मग आता तिकडनं आम्हाला लगेच येऊन त्यांना त्यांचं काम करायचं होतं. मग आम्ही बड्डे 3 दिवस अगोदर सेलिब्रेशन केला. आणि आज पहिल्यांदा माझ्या मोठ्या भावाच्या म्हणजे विशालच्या हाताची बिर्याणी मी आज टेस्ट करणार होती. त्याच्या दाजींना बिर्याणी खूप आवडते म्हणून त्याने बिर्याणी केली होती. तर कशी वाटते तुम्हाला मला कमेंट करून सांगा बिर्याणी. मग आम्ही सगळ्यांनी जेवण वगैरे केलं सोबत आणि मग आम्ही निघालो आहे आता घरी. फायनली जाता जाता आमची ट्रॅव्हल्स जी आहे ते हॉटेलला थांबली होती, पण आम्हाला जेवायची अजिबात इच्छा नव्हती, कारण आम्ही घरूनच भरपूर जेवण करून आलो होतो. आणि इकडे आल्यानंतर मग यांचे बड्डे सेलिब्रेशन आम्ही केलं होतं 7 तारखेला. त्याची काही क्लिप आणि फोटो आहेत. त्या आमच्यासोबत मामा, मामी, मम्मी, कुणाल दादा आणि आम्ही दोघे असं आम्ही यांचा बड्डे सेलिब्रेशन केला. आणि आमचा ऋग्वेद बघा कसं रुसून बसला आहे कोपऱ्यामध्ये. तर असा होता यांचा लग्नानंतरचा पहिला बड्डे.